पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं परभणी प्रकरणी नाशिक विभागाचे विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांना निवेदन देण्यात आलं असून परभणीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर दगडफेक आणि संविधानाची प्रतिमा उखडणाऱ्या देशद्रोही गुन्हेगाराला कठोर शिक्षा व्हावी आणि भविष्यात अशा घटना घडू नये यासाठी सरकारनं प्रयत्न करावेत, याकरिता नाशिक रोड महसूल आयुक्त या ठिकाणी सर्व भीमसैनिकांनी घटनेचा जाहीर निषेध करत संबंधित गुन्हेगारांना देशद्रोह आणि कडक शिक्षा करण्यात यावी अशी मागणी यावेळेस करण्यात आली. जर वारंवार अशा घटना घडल्या तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन महाराष्ट्रभर करण्यात येईल असा इशाराही यावेळेस देण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट शशिकांत ओनवणे, रवी पकारे, सुमित बागुल, जावेद शेख, अबिद शेख, बिलाल शेख, सलमान शेख, गोविंद शिंगारे, नवनाथ कातकाडे, नवनाथ माने, शरद सोनवणे आणि पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
पीपल्स रिपब्लिकन पार्टी नाशिक जिल्हा तसेच राष्ट्रीय नेते प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर, कार्याध्यक्ष जयदीपजी कवाडे, प्रदेशाध्यक्ष गणेशभाई उनवणे यांच्या आदेशानुसार ज्या महाराष्ट्रामध्ये परभणी ह्या ठिकाणी ज्या पद्धतीने बाबासाहेबांच्या पुतळ्याची तसेच संविधानाची जी काही विटंबना करण्यात आलेली आहे, त्याबद्दल पीपल्स रिपब्लिकन पार्टी नाशिक जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने निवेदनं देण्यात आली. ह्या घटना सातत्यानं महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. अशा घटना जर घडत असतील तर या ठिकाणी समाजामध्ये तेढ निर्माण करण्याची जी काही प्रवृत्ती आहे ती तात्काळ महाराष्ट्र शासनाने संबंधित लोकांवरती कडकात कडक कारवाई करावी अशी आम्ही या ठिकाणी महसूल आयुक्त नाशिक विभाग यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
NEWS TODAY Nashik.